गाईच्या शेणात आणि म्हशीच्या शेणात काय फरक असते?
काय फरक नाही हो. पर ही वास्तुशांती ही ह्याच्यासाठी होम हवन शुद्ध समजलं जाते ना.
हम्म. गाईचं शेण म्हणजे शुद्ध समजलं जातं ना थोडंसं त्याला. हम्म.
धार्मिक कार्यासाठी.
हो.
हम्म.
तिथं गोवंश लिहिलंय त्याच्यात लक्षात आलं.
हो.
थांबा थांबा थांबा, ते पाटा काढायचं राहिलंय भरणार.
गाईपासून वापर करते. तिथं हवन होते मोठमोठे, तिथे मागणी असते.
हा.
गंगाखेडला याला तिथं गुरुचे मोठमोठे हे.
हे काय तेल आहे का? काय लावलं?
पाणी पाणी.
पाणी. दिवसभरात किती घंटे?
एक एक ट्रॅक्टर ते आणतो.
एक ट्रॅक्टर
हा, एका म्हशी एक ट्रॅक्टर.
दररोज चालू आहे का आता हे?
हा, दररोज चालू आहे.
तुम्हाला काय पगार आहे?
रोज
काय रोज आहे?
चारशे रुपये.
किती दिवसापासून चालू झालं हे प्रोजेक्ट?
दीड महिना झाला बघा.
दीड महिना झाला.
हा गे हा गेलेल्या पाच तारखेपासून झालं.
हा, एका मशीनवर एका दिवसात किती मटेरियल तयार होतं ते?
मटेरियल म्हणजे शेणावर राहते बघा.
हं.
शेण तर चांगलं असलं तर एक ट्रायली शेण खतम होते, चार बाया
अच्छा. शेणाची काय क्वालिटी त्याच्यानुसार.
एका मशीन.
हम्म.
तर त्या म्हशीचं शेण जमा.
चला चला
चला आपल्याला.
चला, आधी तिकडलं होतं. ते आधी माहिती चर्चा करून माहिती. दगडी कोळसा दिसायला. ते कोळसा.
हम्म, दगडी कोळसा मिक्स करतायत त्याच्यामध्ये.
हा, त्याच्यामुळे ते पीठ वगैरे घेतात.
हा.
चांगलं आहे बघ.
हो.
दगडी कोळसा.
छान प्रोजेक्ट आहे ना.
एकदा फेकली की मशीन
चला जाधव मामा लवकर.
भारी आहे.
ते पुण्याला पण जाते, लातूरला जाते, परभणीला गेला काल परवा.
काय रेट आहे लाकडाला सध्या आता?
आपण त्यांना पाच पंचवीस रुपये किलो देतो.
पंचवीस रुपये किलो. किलो. पुण्या जिथं असेल तिथं समजा.
हा, नियर बाय जवळ तीनशे किलोमीटर पर्यंत देतो.
हे कधीपासून चालू आहे आपल्याला?
गेल्या वर्षापासून
त्यांना थोडंसं लोकेशन
हा,
काय काय वापरतो सांगतील सांगतील.
सगळे सांगू आपण बसू ना मध्ये सगळं.
आहे ना, आता बसायचं येत ना आपल्याला.
या मध्ये आपल्या या बाहेर ऊन आहे.
हो.
हो.
याला फक्त ऑइल लावतो आपण एकदा सकाळी एकदा लावलं की कालच आपण दहा टनाची ऑर्डर दिली आहे.
सरळ खाली
तर बाकीचं प्रोडक्शन चालू आहे.
वा वा, चांगलं.
लागेल बरं लागेल. आणखीन काही शंका असतील तर आपण इथे चर्चा करू, नाही तर मध्ये
त्या होलसाठी रॉड आहे का मध्ये काय एखादा?
शेवयाची मशीन असते ना, सेम तसं आहे.
नाही, नाही, हे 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 जे होल आहे त्याला रॉड असेल.
हे होल का हे जे होल आहे होल आहे ना, हे पूर्ण तीन इंचाचं आहे, म्हणजे सुकायला वेळ लागतो. मध्ये जर होल केलं तर मध्ये पण हवा जाते आणि लवकर सुकते.
हवा खेळते.
फक्त त्याच्यासाठी त्याच्यासाठी एक मध्ये ह्याच्यासोबतच रॉड पुढे कंटिन्यू केला.
त्याच्यासाठी रॉड असेल एक सेपरेट त्याला. हा हा आणि बाजूने त्याला कव्हर होते.
एक प्रेस मशीन टाईप आहे समजा.
हा प्रेस
याच्यात सर भुसा वगैरे आपण काय मिक्स करू शकतो का? म्हणजे जे आपले हे
नाही, आम्ही तोही प्रयत्न केला. आम्ही सोयाबीनचा भुसा बघितला, ऊसाची चोत्री बघितली, पण ते प्रेत व्यवस्थित जळत नाही. मग ते नातेवाईक अजून चिडणार. मग काय आपण सांगतो एक वेळ होतंय वेगळंच, मग ते नको म्हणून आपण पूर्णपणे शेणावरती करतो. मग करता येते त्याचा उत्पादन खर्च कमी करण्यासाठी, पण द्यायला लोक तयार आहेत ना, कशाला मग उगाच करा हे करत बस.
ते त्या ह्याच्यापासून जे म्हणतो ना भुश्यापासून, ते ते तर वेगळं आहे ना, ते वेगळे, हा.
भुशापासून ते ते वेगळं आहे, ते दीड दोन कोटीचा प्रोजेक्ट आहे, ह्याला तेवढं नाही लागत.
ते ते तर वेगळं आहे.
याचं कसं भुसा वापरलं तर
पाच सात लाखामध्ये हा प्रोजेक्ट रन होऊ शकतो.
ट्रॅक्टरच्या ट्रेलरने असं ढकलीत होते समोर गेलं विटा पडतात बाहेर.
ह्याच्यामध्ये आपल्याला कसं राहतं आता नेमकं इन्कम कसं राहतं नेमकं?
अठरा रुप अठरा ते एकोणीस रुपये आपला प्रोडक्शन कॉस्ट आहे इथं.
हा हा
उत्पादन खर्च किलोचा आपला एकोणीस रुपये, आपण पुढे पंचवीस न
बर बर आणि पंचवीस न होलसेल मध्ये देतो.
हा, निंबर निंबर.
पंचवीस न देतो. ऑर्डर कमीत कमी एक टनाची असते.
मशीनचं काही हे मेंटेनन्स वगैरे काय
पाच मेंटेनन्स काहीच नाही सध्या तरी, काही नाही. सहा महिन्यापासून वर्ष झालं, तर गेल्या वर्षी आपण एकदा केलं होतं.
त्याला फक्त मोटर आणि रॉड दिसतंय.
म्हणजे दुरुस्ती वगैरे काही समजा असेल तर
आणि चार महिने पावसाळ्यामध्ये हे प्रोडक्शन आपल्याला करता येत नाही. दिवाळीपासून सात जून पहिला पाऊस पडेपर्यंत आपण कितीही करू शकतो नॉनस्टॉप.
हे पावसाळ्यामध्ये काय अडचण येते वाळण्याची, ह्याची त्याचे सगळे.
सुकतच नाही, सुकतच नाही.
हा
सुकत नाही
वीटभट्टीसारखं काम आहे, आपल्याला ते
बरोबर.
आणि नाही सुकले तर तुकडे पडते.
सुकवतायचं नाही. हा चारशे रुपये महिलांना आपण
गवऱ्याऐवजी आपण हे दिलं
त्यावेळेस
रोजगार देतो.
तरी चालतंय समजा, आता भरपूर जण येते.
त्यावेळेस तसं असलेलं शेण नंतर पुन्हा आपण असं सुकं पाणी हे ते टाकून पुन्हा करू शकतो त्याच्यामध्ये.
हा वर्षभर वापरतात. हा दोन मशीनवरती आठ महिला आहेत, एक पुरुष, थोडंसं कमी जास्तीला पुरुष राहावा म्हणून एक पुरुष आहे.
म्हणजे चार चार महिना लागतात त्याच्यावर एका मशीन,
एका मशीनला चार महिला,
दोन नेऊन टाकायला,
म्हणजे दोन टाकायला.
दोन टाकायला, दोन नेऊन टाकायला, दोन नेऊन टाकायला, असा विषय.
नेऊन ठेवायला म्हणजे मशीनवर लागते.
हा चारशे रुपये आपण त्यांना दररोज रोजगार देतो.
हा, ते लोकल प्रमाण
जे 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 ग्रामीणमध्ये अजून कमी असते. सहा सात महिने फुल टू काम. आणि हे गोडाऊन तेवढ्यासाठीच आहे. दोन अडीचशे टन आपण स्टॉक.
तुम्हाला मागणी कशी सध्या आता ह्याला?
सध्या तर चांगली सांगितली, शंभर टनाची ऑर्डर मला एकाच ठिकाणी मी काल परभणीला उद्या परवा नांदेडला, गंगाखेडला चालू.
त्याच्यातच टोपलं टाकलं की हे टाकतात एक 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 एक. कारण ते पेटत नाही ना, जळत नाही ते.
जिथं जिथं आपण देता येईल लाकूड, जिथं जिथं देतात तिथं सगळ्या ठिकाणी.
या- याच्यामध्येच ते मिक्स होते, कारण जळायला ना ते कोळसा असेल तरच ते पूर्णपणे पेट घेते.
एकदा पेट घेतल्यानंतर ते थांबत नाही. सोयाबीन वगैरे टाकलं असतं आपण तर ते वजन कमी झालं असतं, पण म्हणावं तेवढी धग राहिली नसती.
पडतंय ते सोयाबीनच्या भुशामुळे.
हो, ती
पेटताना धूर निघतंय
टोटल किती येत आहे
सध्या सहा लाख.
अंत्यविधीच्या तिथं ना पूर्ण धूर होतो स्मशानभूमीत. म्हणून मग आम्ही ते
म्हणजे दोन मशीनला का? ही मशीनची म्हणजे
एक पंच्याहत्तर ह्याची, एक पंच्याहत्तर त्याची, रॉ प्रोडक्ट आणि रेंट.
सोयाबीन सोडून कोळसाचा वापर आणि आता चांगल्या
आठ हजार रुपये रेंट
रेंट आहे का?
पद्धतीनं ते यूज व्हायला लागलं.
हा.
स्मशानभूमी पण आता कंपल्सरी करतायत हेच वापरायला लागतायत.
हा. आपल्याला गोडाऊन म्हणून लागतंय हे तर तशी तर जागा आपल्याला जेवढी ओपन मिळेल तेवढी चांगली.
परवा यांच्या दिदींचे सासरे एक्सपायर झाले परभणी, तर आम्ही
हे सुकायसाठी झालं,
वीस गुंठे हा
परभणीला घेऊन
ते स्टॉक साठी झालं.
ते स्टॉकसाठी अर्धा एकर ते वीस गुंठे जागा असली तरी परवडते.
हा, ते आणि कसं असतं ना, थोडं माळकरी कीर्तनातला भजनातला माणूस असेल आणि
आपण आठ हजार रुपये रेंट देऊन सुद्धा रन करतो,
त्यालाच देतो.
हा आणि त्यांचा जर अंत्यविधी गाईच्या शेणामध्ये होत असेल तर त्यांना अजून चांगलं वाटतं.
म्हणजे आपल्याला काही तो परवडत असेल तर वापर करतोय. ज्यांची स्वतःची जागा आहे गाईच्या गोठ्याच्या बाजूला करू शकतात.
हा, म्हणून मग आणि यांच्या दिदींचे सासरे तसेच होते, थोडे कीर्तन वगैरे करत होते.
खेड्या गावामध्ये आमच्या इकडे जरा गाईचं प्रमाण कमी आहे.
तिथेही एस पी सरांची वगैरे भेट झाली वाटतं यांची.
नाही नाही मी काय सांगतोय, जिथं तालुक जिथं गोशाळा आहे गोशाळेपासून एक दोन किलोमीटरच्या अंतरावरती करा.
एस पी सरांनी बोलवलं यांना.
का जवळच केलं तर त्यांना असं वाटतं की बाबा आमच्याच ह्याच्यावरती हा इन्कम जनरेट
ट्रॅव्हलिंग
डिपेंड डिपेंड हा.
करायला लागला, कुणालाही वाटतं काय. म्हणून आता माझ्यापासून दोन दोन अडीच अडीच किलोमीटरवरती गोशाळा, मी तिथनं आणतो आणि करतो. त्यांना आहे तेच धारा काढायला शेण काढायला माणसं मिळत नाहीत, पण त्यांना वाटतं की आपण
जास्त लांब सुद्धा परवडणार नाही.
मागच्या वर्षी तर पूर्ण आमचं ट्रायल बेसिसवरच गेलेलं आहे.
पण मशीन आणली तर लगेच चालू होते असं
हा,
असं का?
वाटतं.
पूर्ण म्हणजे नवीन होतं, कोण ऍक्सेप्ट करेल नाही करेल,
बरोबर.
म्हणजे जे मला अडचणी आल्या त्या तुम्हाला का सांगतोय तर
मार्केटिंग कन्व्हिन्स करणं, याच्यात अजून इम्प्लिमेंट करणं,
येऊ नये.
येऊ नये म्हणून, दुसरं काही नाही.
याच्यातच आमचं मागच्या वर्षी गेले. या वर्षी मग आम्ही वसुबारसला अं, दिवाळीमध्ये गायगोऱ्याची बारस असते,
गोशाळेवाल्यांनी चालू केलं तर काय अडचण नाही.
बरं सही आता स्टोरेज करायचं म्हणल्यानंतर हे कसं करायचं स्टोरेज?
वसु वसुबारसेच्या दिवशी याचा पुन्हा आम्ही नवीन सुरू ओपनिंग केलं.
समजा आपलं शेण करायचं,
त्या दिवशीपासून मग आमचं चालू
अहो शेण काळे बी पडलं तर काय
मेन प्रोडक्ट
हा, मेन प्रोडक्शन.
होईल, एखादं प्रोडक्ट निघताना थोडं काळं निघेल, त्याच्यापेक्षा वेगळं काय निघणार आहे.
आता गेली आहे दहा टनाची ऑर्डर गेली आहे.
किती करू शकतो स्टोरेज आपण?
पहिलं बिल येईल आता, आज उद्या येईल त्यांचं.
कितीही करा.
पण ते किती दिवस
नाही नाही, तसं नाही विषय.
दोन नाही आप,
काय होतं, काही खराब होत आहे
हा हा म्हणजे पण नंतर
जुने आपले जे एक
पावसामुळे त्याच्यामुळे.
चालायला हा पाऊस.
आता पुढचे तुम्हाला जे अनुभव आहे त्याचा
मिनिट ऐका ना, जुने वडवे जुने उडवे जे असायचे गौरीचे, ते दोन दोन तीन तीन वर्ष त्याला काही होत
हो हो
पण
नाही.
नाही, त्याला नाही, त्याला काय होत नाही, त्याला
त्याला होत नाही. हे जे आपण शेण आणलं
ओल्या शेणाला ओल्या शेणाला काहीच होत नाही.
त्याला काढून देऊ नका, नुसतं पाणी.
थोडी कीड लागल्यासारखं होतंय.
कीड आळ्या वगैरे आता कसं पावसामुळे आपण
आता आमच्यावर पण थोडी इथून आळ्याची होत नाही, त्याला आपण काय करू शकतो.
आणि पावसाला वगैरे हे करावंच लागतं, प्रोटेक्शन करत.
आता सात जून पासून पाऊस सुरू झाला समजा, आपण ऑगस्ट ऑक्टोबर पर्यंत आपल्याला तर शेणात काहीच करता येत नाही. आपण खड्ड्यात शेण नेऊन टाकतो, आम्ही ते जेसीबी आणतो.
हा शेड तर सरांचा असतो.
चला
मग तेच म्हणालो ना आपल्याला
स्टॉक करण्यासाठी वगैरे पाऊस
काही अडचण
स्टॉक करण्यासाठी काय काय नाही, कारण असं असं स्टॉक केला तर राहू शकत नाही
आला
आपण आणतच बसायचं नाही, जिथं आहे तिथं राहू द्यायचं.
पावसाने काय नाही झालं तर.
ज्या दिवशी आपलं प्रोडक्शन चालू आहे त्याच्या माझं दररोजचं शेण दररोज येतं.
हम्म.
हा दररोज एकदाच आणून पण ठेवायचं ना.
तुम्ही गाडी डायरेक्ट ती काटा प्लेटवर नेतात, मोजायचं आणि इकडे आणायचं तर आणि रिकाम्या गाडीचं वजन.
हा वजन काटा करून येतं. हा हा रिकामी गाडीचं वजन करा.
अठरा रुपये किलो.
नाही नाही
म्हणजे अठरा ते एकोणीस त्यांचे
तीन रुपये आपल्याला ओलं शेण मिळतं. तीन रुपये तीन किलो शेणाचं आपल्याला एक किलो वाळलेलं मिळतं.
तीन रुपयानं ओलं.
हा.
म्हणजे आपलं आपल्याला नऊ रुपये किलो पडतं ते जवळपास.
आलं का लक्षात? त्याचं मॉइश्चर वगैरे ओलावा वगैरे डाऊन होतंय. तीस टक्केच मिळतंय आपल्याला.
जाते पुढे.
हम्म.
तेच ना, ते अन्य नेण्याचा खर्च वेगळा पडतो.
कशाचा?
ट्रान्सपोर्ट
त्यांची त्यांनी करतो आपण नाही करत असं. माझ्याकडे पंचवीस रुपये किलो नाही भरून देतो, खूप झालं एवढंच बोलायचं. आपल्याकडे मजूर असतात, लाईट वगैरे गेली त्यावेळेमध्ये गाडी भरून द्यायची.
तसं त्यांच्याकडून घेताना आपण तीन रुपये किलो ते शेतकरी चालून देणार का सगळं?
काय शेण नाही ना, आपण- शेण एक मिनिट सांगतो तुम्हाला, शेतकऱ्याकडे शेण कधी तयार मिळेल आपल्याला?
शेतकऱ्याकडे इतकं जमा होत नाही.
जेव्हा आपण लोकांना अवेअर करू, त्याच्यामध्ये काडी, कसपट, दसकट, पाकट, वाड, तुराटी वगैरे नाही यायला पाहिजे. आपल्या मशीनमध्ये ते लगेच ब्लॉक होते, ते चोपते. गोशाळेतलं शेण सध्या का घ्यायचं? त्यांचा चाराच विकत असतो, कडबा कुट्टीमध्ये प्रेस झालेला असतं, लय झाले थोडं बहुत कुठं म्हणून गोशाळेतल्या शेणाला आपण
समजा इतकं जरी झाड आलं
तुमच्याकडे जास्त काडी कचरा येतो पण आपल्याला शेतकऱ्याला सांगावं लागत असं काय की आता नवीनच घेते त्याला काय माहितच नसतं, awareness.
येत नाही. आम्ही गावागावात जाऊन सांगायला लागलो की आम्ही बाबा त्या साडेतीन हजारांना शेण घेतोय, रोज तुम्ही इथं दिला तर सहा हजार रुपये आम्ही तुम्हाला देऊ, आले तर welcome. असं आहे.
शेती टाकल्यामुळे देत नाहीत ना.
हा, काही शेतीत टाकते, काही जणांकडे गाई असतात, जागाच नसते शेण टाकायला.
पण आता सिटी लेवल मध्ये होतं अवेलेबल, बऱ्याच गोशाळा असतात, हजार गाईंच्या गोशाळा असतात आणि त्यांचा इन्कम सोर्स नसतो.
इथं चारशे, तीनशे, नऊशे गाईपर्यंतच्या पाच गोशाळा आहेत, आपण त्यांच्यासोबत केलेलं आहे.
आता काय ठिकाणी काय काही नाही तिकडे म्हशी म्हशी इतर जनावर आहेत ना. नाही, मग वेळ वेळ करू शकतात ना शेण ते. त्यांना आपण जर सांगितलं बाबा तुमच्याकडे समजा दोन गाई तर पंधरा म्हशी आहेत, तसं त्यांना सांगू शकतो ना, फक्त आम्ही गाई
का- हा, विषय कसा आहे आपल्याला हे केलंस का? लाईट चालू शेण शेवटी शेण आहे, मग ते गाईचा असो, म्हशीचा असो, डुकराचा असो, घोड्याचा असो, बरोबर. काय? आपल्याला गाय जगवायचे म्हणून आपण ह्याच्यावर काम करतो. ते- ते जळतंय का नाही आपल्याला माहिती, ते जळतंय एवढं आपल्याला.
सिंगल फेज
करू का कट?
थ्री फेस आहे, पाच एच ची मोटर आहे.
बरं, याला सर ह्याच्या सगळ्या ह्याच्या सहित खर्च किती येते?
सांगतो ना, सहा लाखाचं प्रोजेक्ट आहे आमचं सध्या.
तसं नाही म्हणाले, हे जे आता ही तुम्हाला एक जर हे काढायचं म्हणलं खर्च किती आहे?
हा.
लाईट वगैरे सगळं
सांगितलं ना, सगळं चालेल, अठरा रुपये किलो.
प्रोडक्शन कॉस्ट म्हणजे सगळं आलं, लाईट आलं,
उत्पादन खर्च एक किलो आपलं सगळं, त्याच्यात गा- जागा शेण आलं, सगळं सगळं आलं.
लाईट सुद्धा आली त्यात.
एक किलो शेण आपल्याला बाजूला काढायचं म्हणलं ठोकळा आपल्याला अठरा रुपयाला पडतो.
लाईट आली त्यात. सगळं मजूर बिजूर खलास.
आपण सध्या तर पंचवीस रुपये देतो, पंचवीस तीस पस्तीस.
आपण
चिल्लर नाही तर जास्त
आपण दहा टन दहा टनच.
चिल्लर काय घरी कोणी म्हणते शेकोटी करायची आहे, हा खीरच करायची आहे, हा तिथं किलो तीस पस्तीस रुपये.
तुमच्यासारख्या तीस रुपये किलो. तिथं तीस देत
कुणी म्हणते आम्हाला घरी भाकरी चुलीवरच्या करायची, तो लाकूड नाही गौरी तुमची घेऊन जा, घेऊन जा. असं करतो. दररोज दोन ट्रॅक्टर शेण येतं आणि त्याच्यावरती हे प्रोसेस होतं. हे अशा पद्धतीने आहे. थोडंसं चालू हे शेण
चालू
शेण जे आपण घेतात ते तिथून कसं म्हणजे काय त्याला किंमत जाते?
हा शेण आपण साडेतीन हजार रुपयाला ट्रॉली देतो. वाहतुकीसह आपल्याला सहा रु- सहा हजार रुपये पडतात.
व्हिडिओ करा.
एक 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 मिनिट थांबा. इधर से बंद कर दो. हे ओला असतंय, अं, सुकत घालायला वेळ लागतोय, ते धरता येत नाही, म्हणून आपण हे त्याला कॅरी करायला केलंय. कॅरी करून तिकडे नेऊन सुकत घालायचं, दुसरं आणून लावून टाकायचं, पलटी करायचं. ते घेऊन जावं.
ते डाय किती? दोन चार डाय आणले असतील.
ते चार डाय. थोडं सारखं हे लागेल बरं लहान मुलांना, थोडं सारखं सुकलेलं आणायचं.
आतमध्ये ओढून घेत नाही का?
पाणी नाही.
विदाऊट पाण्याचं आहे ना?
जास्त
कोळसा.
कोरडा असलं, मशीन जाम
दगडी कोळसा आहे.
हा, दगडी कोळसा.
हा.
आंब्याने जळायला सोपं जात असेल ना, त्याच्यामुळे.
लवकर पेट.
पेट घेते लोक.
पेट घेत असणार.
काही काढा.
वेट घेऊन टिकत असेल ना?
हो.
कोळशामुळे पेट घेत असेल.
किलोवर मागणी असेल, किलोवर.
पंचवीस रुपये किलो.
तितकंच आहे का त्यांना? पाणी नाही लावलं?
हा, पाणी नाही लावलं का तिथं टाकायला तिथं.
तिथे बाहेर निघत नाही ना मग.
हा.
ते थोडंसं वर राहत नाही का?
ते वरी वरी केल्यानंतर ते फुगून येतं इकडे.
तिकडे फुगणार ना.
हो, पण हे असं हे आमचे बंधू यांना फोन करून
आणि ह्याला शेण ती कुठून उपलब्ध होते?
ह्याला अं, मालक मागवते, तर गाईचं शेण लागते.
मागवते.
News one Maharashtra.